नमस्कार मित्रांनो, हरे कृष्ण, रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेणार आहोत एका राजाबद्दलची कहाणी. प्राचीन काळामध्ये एक राजा होऊन गेला ज्याचं नाव होतं राजा अंतर्निष्ठ. हे नाव त्याला कसं पडलं हे तुम्हाला पुढे जाऊन कळेल. हा असा राजा होता की बाहेरून फारच संसारी दिसायचा, सर्व गोष्टी करायचा, सर्व नाद होते त्याला, छंद होते सर्व. लोकांना वाटायचं की अरे हा राजा फारच म्हणजे एकदम बरं भारीच आहे की सर्व गोष्टी करतो, एकदम संसारिक माणूस आहे हा. आणि त्याच्या पत्नीला पण हे दिसत होतं सगळं, राजाचं का कर्मकांड सगळं. मग एक दिवस म्हणजे पत्नी बोलली की तुम्ही पण चला माझ्यासोबत मंदिरात, बघा इथे सर्व भजन कीर्तन ऐका माझ्यासारखं एक दिवस. राजा बोलला, नाही बाबा नाही, तुझ्या गोष्टी तुझ्याजवळच ठेव, मला यामध्ये नको पाडू, तुझं तू करत जा कीर्तन भजन, मी मी राजा आहे, मला माझा जीवन जगू दे. पत्नी या विचाराने नेहमी दुःखी राहायची की बाबा आपलाही नवरा जो आहे, राजा जो आहे, तो आपल्यासारखा परमार्थिक व्हावा असं तिला वाटायचं नेहमी. पण राजा आपल्या जीवनात ऐश मस्तपैकी जीवन जगत होता, पूर्ण संसारिक होता. मग एक दिवस काय झालं की राजा आणि राणी झोपले होते आपल्या कक्षामध्ये. रात्रीचे दोन अडीचचा टाईम असेल. अचानक राजा बडबडायला लागला स्वप्नात, बोलायला, हे राम हे राम हे राम, असं त्याने तीन वेळा बोललं मोठ्याने. आणि काय, राणीची झोप उडाली हे ऐकून. बघायला लागली तर राजा राजाचं अंग सगळं गरम पडलं आहे, राजाला ताप आला आहे. तिने त्याच्या कपाळावर हात ठेवला, बघितला ताप आलाय राजाला आणि राजा आजारी आहे, देवाचं नाव पण घेऊन राहिला. तर राणी तर आश्चर्यचकित झाली बाबा, तिला झोपच लागेना. मग काय, ती सकाळी उठली लवकर, पहाटेच उठून गेली आपल्या गुरुजीकडं. गोष्ट सगळी सांगितली गुरुजीला. गुरुजी हे बघा राजा आमचा काय झोपेत राम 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 म्हणायला लागला. तो गुरुजी बोलले, राणी, ही काय साधी गोष्ट नाही. राजा तुझा लय अंतर्ज्ञानी आहे. स्वप्नामध्ये जो देवाचं नाव घेतो आणि विशेषतः तो आजारी होता, आजारी पण आहे म्हणतेस, तर हे म्हणजे फारच खूपच मोठी गोष्ट आहे. तो आपल्यापेक्षा श्रेष्ठ वैष्णव आहे. तो दिवसातून कमीत कमी अठरा वेळे अठरा तास तरी नामजप त्याचा चालू असेल मनातल्या मनात. त्याच्याशिवाय कुठली कोणी असं स्वप्नामध्ये देवाचं नाव घेणं म्हणजे चमत्कारापेक्षा कमी गोष्ट नाही. मग या अशा गोष्टी ऐकून राणी फार खुश झाली. वापस आली आपल्या राजमहालामध्ये. तिने पहाटेच तयारी चालू केली सगळी, फुलं बिलं मस्त सजावट वगैरे सगळं उत्सव मनवू लागली. मग काय, राजा उठला आपला आठ नऊ वाजता. आजारी होता त्याच्यामुळे थोडा उशिरा उठला असेल. बघायला लागला की काय महल सजवला आहे, सर्वकडे आनंदी आनंद आहे. राणीच्या राणी पण खूपच खुश आहे. मग राजा बोलला, काय चालू काय चालू आहे? मग राणी बोलली, हो तुम्हाला माहीत नाही का, तुम्ही स्वप्नामध्ये राम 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 म्हणत होता, तुम्हाला फार ताप पण आला होता, तुम्ही एवढे आजारी असून स्वप्नामध्ये देवाचं नाव घेत होता. मग ही काय साधी गोष्ट नाही. मी सगळं माझ्या गुरुजींना विचारून आले. गुरुजी बोलले की तुमचे पती राजा आपला हा काही साधारण माणूस नाही, हा खूप श्रेष्ठ खूप महान वैष्णव आहे. मग हे ऐकून राजाला विश्वास बसला नाही. म्हणजे त्याला माहीत होतं गोष्टी, पण तो बोलला ठीक आहे. मग राणीला बोलला, या इकडे आपण एका खोलीमध्ये चर्चा करू. मग तो एका महालाच्या एका खोलीमध्ये गेला, बोलला की राणी बघ, हे रामनाम जे आहे त्याला मी खूप खूप म्हणजे खूप सिक्रेट ठेवलं होतं, गुप्त ठेवलं होतं. हे कोणाला मला माहीत होऊ द्यायचं नव्हतं. मी या रामनामाला माझ्या प्राणासारखं जपलं होतं, पण हे आता सर्वांना कळालं आहे. तर माझं असं झालं आहे की माझे माझ्या शरीरातून माझे प्राण गेल्यासारखं झालं आहे. तर राणी बोलली, त्यात काय, देवाचं नाव घेता सांगायचं. मग ते बोलले, मला हे दुसऱ्यांना दिसून आणून द्यायचं नव्हतं, कारण लोक मग आसक्त होणार, माझ्यामध्ये गुंतणार. मला हे सगळं नको होतं, मला हे दिखावा नको होता.
पण आता हे सर्व उघडकीसच आलं आहे, तर काय आता मी तर काय करू शकतो, आता माझ्यामध्ये काही बाकी राहिलं नाही. तर हे सगळं ऐकवत ऐकवत राजा राजाने आपले प्राण सोडले तिथेच. तर ही एक दुःखद घटना आहे, पण वेगळी घटना घटना आहे जरा. भक्तिमार्गामध्ये अशी पण घटना होऊ शकते की एखादा व्यक्ती रामनामाचा जप करून म्हणजे <clears throat> रामनामाला एवढ्या पुढे घेऊन गे जाऊ शकतो एखादा व्यक्ती, एवढं प्रेम करू शकतो की रामनामाला प्राणासारखं जपून एकदम असं आयुष्य जगू शकतो की सर्वांना दिसावं की हा संसारिक आहे, पण आतल्या आतमध्ये आतल्या आत त्याची भक्ती चालू असते. पण काही लोक दिखावा करतात भक्तीचा खूप सारा आणि आतून वेगळे असतात. काही लोक हे एकदम साधे असतात, त्यांना आपल्याला वाटणारही नाही की हा देव माणूस असेल, पण त्यांची त्यांची भक्ती, त्यांची त्यांची सर्व आपल्या आतमध्ये चालू राहते. तर ही गोष्ट होती मित्रांनो राजा अंतर्निष्ठची. थोडीशी वेगळी गोष्ट आहे. याचा जो समाप्ती आहे, एंड आहे, तो थोडा दुःखद आहे, पण शेवटी तो राजा देवाकडेच गेला. त्याचंही असं जीवन होतं एक, त्याचं त्याचं आपलं एक जीवन होतं, ते आता जगला तो, रामनाम घेऊन गेला. याच्यापेक्षा आणखी काय. तुम्हाला कथा कशी आवडली नक्की सांगा आणि यामध्ये काय म्हणजे तुम्हाला वेगळं वाटलं ते पण सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभार. परत भेटूया. धन्यवाद. हरे कृष्ण हरे राम.